खालापूर तालुका आदिवासी समाजाच्या वतीने जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. जागतिक आदिवासी दिवस खालापूर तालुका आदिवासी समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. खालापूर या ठिकाणी आदिवासी भवनात अध्यक्ष विष्णू खेर आणि दिलीप डाके यांनी क्रांतिकारी आदिवासी नेत्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून चौक येथून आदिवासी रॅलीला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी शेकडो आदिवासी महिला, पुरुष, मुले सामील झाली होती. आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी जगभरातील स्थानिक लोकसंख्येच्या हक्कांची जागृती आणि संरक्षण करण्यासाठी साजरा केला जातो. हा कार्यक्रम पर्यावरण संरक्षण सारख्या जागतिक समस्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी देखील समजला जातो. स्थानिक लोक करत असलेल्या कामगिरी आणि योगदानांना देखील ओळख मिळत असते. जागतिक आदिवासी हा दिवस समृद्ध संस्कृती, वारसा, परंपरा, भाषा यांचे जतन करण्यासाठी ओळख दिवस म्हणूनही जगासमोर आणण्यासाठी साजरा केला जातो. चौक येथे सरपंच रितू ठोंबरे, सुधीर ठोंबरे, प्रफुल्ल विचारे, मोतीराम ठोंबरे, राजू मोरे, कमल भस्मा, सौ राणे, माजी समाज कल्याण सभापती दामू खैर, अंकुश वाघ यांनी आदिवासी क्रांती नेते यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केल्यावर रॅलीला झेंडा दाखवला. ही रॅली चौक गावातून खोपोली येथे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात येऊन आदिवासी महिला व पुरुषांनी आदिवासी पारंपरिक नृत्य सादर केले. समाजातील कर्तृत्ववान मुलांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. अध्यक्ष विष्णू खैर, उपाध्यक्ष दिलीप डाके, सचिव अनंता वाघमारे, खजिनदार संजय वाघमारे, सहखजिनदार राम शिंगवा, संदीप भस्मा, महादेव पिरकट, रवी बांगरे, नारायण निरगुडे, हिराबाई पवार, मनीषा पवार, सीमा मेंगाल, संतोष मेंगाल, शंकर होला यांच्यासह आदिवासी समाजातील अन्य अनेक मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.